नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री व भाजपचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा vadhdivas बावीस जुलै रोजी असतो. संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचा vadhdivas विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात येतो. माळशिरस तालुक्यातील purandavade sadashivngar येथील जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळेत मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar गोरगरीब व सर्वसामान्य जनतेचे आधारवड रामभाऊ सातपुते यांच्या मार्गदर्शनाखाली vadhdivas सामाजिक जाणीवांचा या उपक्रमांतर्गत vruksharopan व मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. एक वृक्ष एक भविष्य या हरित महाराष्ट्राच्या संकल्पासह फक्त vruksharopan न करता ते संवर्धन करून जतन देखील करण्यात येणार आहे. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळेतील मुलांना खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी मुलेही आनंदी होती. या कार्यक्रमावेळी purandavade गावातील आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व नेते मंडळी, ग्रामस्थ, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.